असं काहीच नाही वाटत की आपल्याला एवढं काम आहे, कारण दुधाची पगार पण भरपूर येते, पैसे येत असल्यावर काम करायला काही हरकत वाटत नाही.
हं. हं. हं.
दोघांची जर एकमेकाची साथ असेल तरच शक्य नाही, एकटा माणूस करू शकत नाही हे.
हं. हं, हं.
जर दोघांनी केलं तर अजून जास्त चांगलं होईल.
हं, हं.
आज आमचं घर जरी पत्र्याचं असलं तरी आज घरासमोर दहा ते पंधरा लाखाच्या गायी आहेत, ह्यातच आमचं समाधान आहे. प्रत्येक मुलींना त्याच्या खांद्याला खांदा लावून काम केलंच पाहिजे, तरच आपल्या आयुष्याची प्रगती होत जाते.
हं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजित तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आपण आलोय तुळशीला तात्या सुरवसे यांच्या गोट्यामध्ये. आज आपण इथे पाहणार आहे कमी गायीमध्ये जास्त उत्पन्न आणि ब्रीडच्या गायी कशा तयार करायच्या. ह्यांच्याकडे आज ब्रीडचा वळू पण आहे, बी ज्युपिटर सिमनपासून तयार झालेला वळू आहे, पंढरपुरी हाले आहे, म्हैस आहे, चार कालवडे, सात गायी आणि दोन खिलार. इतका सगळ्या गायींचं पाहणं हे त्यांना एकट्याला पॉसिबल होत नाही. तर त्याच्यामध्ये त्यांच्या पत्नीची साथ त्यांना कशी लाभते आणि दोघांनी जर मिळून केलं तर गोटा कसा सक्सेस होतो, ही स्टोरी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ.
व्हिडिओ भारी होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो आणि तुमचा चांगला प्रति प्रतिसाद भेटला तर अजून चांगल्या चांगल्या गोट्याच्या मुलाखती तुमच्यासाठी घेऊन येतो.
आता किती गाय आहेत त्या टोटल?
आपल्यात सात गाई आणि तीन कारवडे आहेत.
हं. तीन कालवडी. बरोबर. कसं असतं आपलं नियोजन गोट्याचं?
सकाळी आम्ही पाच आमचं टायमिंग आहे. सकाळी उठल्यानंतर पाचला आपण कुटी करतो आणि कुटी बाहेर आपल्या अं, खाण खाण्यासाठी बाहेर आहे आपली गुरांना.
हं. हं. हं, हं.
अं, उठल्यानंतर कुटी करून बाहेर नांदीत बा वताई आणि गेट उघडलं की आपल्या आपल्या जागेवर जाते गाई.
हं. हं, हं.
तिथं नेऊन नुसतं हुकाने आपण अडकवायचं आणि लगेच त्या त्या वैरणीवर पेंड ओततो आपण.
हं. हं.
पेंड ओतली की लगेच मागं धारा काढायला चालू आहे.
हं.
हां,
तर पत्नीची तुम्हाला कशी साथ मिळते आणि काय काय मदत होते?
पत्नीची म्हणजे मी फक्त सकाळ संध्याकाळीच घरी असतो. माझ्याकडे आहे गाडी, अं, हे वळ एक आहे आपलं पंढरपूर रेड आहे.
हं. हं.
आणि जरी ह्यांचं काय नसलं तर आपण दुसरं काय भाडं असलं तर आपण लगेच जातो.
हं, हं.
हे सगळं पत्नीच करते.
काय काय आता वडिलांकडे तुमच्या गायी नव्हत्या, मग तेव्हा तुम्हाला कामाची तर काही सवय नसेल.
काहीच माहिती नव्हतं, गाईला ती दावं कसं बांधायचं ती पण माहिती नव्हतं, तिथं आल्यावर सगळं शिकले.
हं. तुम्ही आता या व्यव- अं, आपल्या म्हणजे गायींचं काय काय काम बघता तुम्ही?
शेण काढायचं, आता मुक्त गोठा आहे त्यामुळे शेण काढत नव्हतो, पण पावसामुळे आता जास्त घाण होती त्याच्यामुळे सगळं शेण काढतो.
हं.
आणि कुटी करायची, गाईंना वाटायची, धार काढायची, जरी नसलंही तर एकटीनच बघायचं सगळं.
हं. हं, हं.
असं काहीच नाही वाटत की आपल्याला एवढं काम आहे, कारण दुधाची पगार पण भरपूर येते, पैसे येत असल्यावर काम करायला काही हरकत वाटत नाही.
हं. हं.
तसंच काही ह्यांनी सांगितल्याप्रमाणे पाच वाजता पहाटेच्याला उठतो, कुटी करायची, वाटायची, धार काढायची, शेण काढायचं,
हं. हं. हं.
संध्याकाळी पाच आणि पाचला वैरण,
सकाळी एक दोन तास आणि संध्याकाळी एक दोन तास.
हं, हं.
संध्याकाळी पाचला वैरण, पुन्हा असं सकाळच्या प्रमाणे कुटी टाकायची, त्याच्यावरच पेंड वाटायची आणि धारा काढली की अजून मुक्त गोट्यात सोडून द्यायची.
हं. हं, हं. ह्या गाई पालन व्यवसायात अडचणी काय काय येतात तुम्हाला?
अडचणी तशा भरपूर आल्या, गाई आजारी पडल्या आहे भरपूर, दोन तीन गाई डेट पण झाल्या, पण तरी पण आपण खचला नाही.
हं. हं, हं. आता बऱ्याच मुली म्हणतात शेतकरी नवरा नको, गाई सांभाळाय नको, शेण काढाय नको, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल मुलीला?
मिनरल मिक्सचर, कॅल्शियम सगळं जिथं जेवढं इतर जात आहे आपण तेवढं सगळं आता केले.
त्याबद्दल की शेतकरी नवरा का असं नको म्हणते त्या, कारण त्यांना काही सिटीत राहायचं असतं, त्यांना आय आयुष आरामात जगायचं असतं आणि आपण का जगायचं तसं.
तुम्ही बघा या म्हणला समोर तुम्हाला दाखवतो.
तर शेतकरी नवरा असल्यावर सुख समाधान जास्त असतं आणि नोकरदार असल्यावर त्याला घरी वेळ यायलाच वेळ नसतो, त्या मुलाबाळांकडे लक्ष द्यायलाच वेळ नसतो, तर काय त्या पैशाचा तरी काय उपयोग आहे.
हं, हं. त्याने एवढ्या गाई सांभाळायच्या म्हणजे पॉसिबल होतं का?
एवढं शक्य नाही ना, दोघांची जर एकमेकाची साथ असेल तरच शक्य नाही, एकटा माणूस करू शकत नाही.
हं, हं. हं. हं, हं.
जर दोघांनी केलं तर अजून जास्त चांगलं होईल.
हं, हं.
हां,
अं, यातून आता तुमचं भविष्यात काय टार्गेट आहे?
आपल्याला भविष्यात टार्गेट एवढंच आहे, आपल्याला ब्रीडची गाय तयार करून आपल्याला जास्तीत जास्त दूध त्या गायीपासून आपल्याला मिळवायचं.
हं. हं, हं. आता एखाद्या नवीन जर तरुणाने या व्यवसायाला सुरुवात करायची म्हणलं तर त्यानं कशी सुरुवात केली पाहिजे?
त्यांनी दहा गायी न घेता दोनच गायी घ्यायच्या आणि त्याच्यावर ब्रीडचं काम ब्रीडचं काम आपल्यापाशी करूनच, बाहेरच्या गायी न आणता ब्रीडचं काम आपल्यापाशी गा गोठ्यात तयार करूनच गायी तयार करूनच आपल्यापाशी केलं पाहिजे.
हं. हं, हं. तयार केला का?
आपल्या गोठ्यात तयार केलेला आहे.
गोट्यात तयार केलाय.
पंजाबवरून गाय आणली होती आपण, तिला आपण इथं ए बी ज्युपिटरचं सिमन भरलेलं होतं आणि त्यापासून तयार झालेला आता तो दोन वर्ष आणि दोन महिन्याचा आहे.
हं. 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 कसं संगोपन केलं तुम्ही त्याचं जन्मल्यापासून?
आपण कारवाडा आपण जे कालवड जे सांभाळतो त्यापेक्षा जास्त दूध पाजलं त्याला.
हं.
आपण जर वळूच तयार करायचा आहे म्हणून तर त्याला जास्त दूध पाजलं, एका टायमाला पाच पाच लिटर दूध पाजलं त्याला आपण तीन महिने.
हं. हं. तीन महिने.
हां, तिथून पुढं कमी कमी करत आणलं आपण, एक चार महिन्यापर्यंत पाजलं आणि तिथून पुढं पुन्हा पेंडीवर वैरण चांगली.
आणि तिथून पुढं? हं. हं, हं, हं. किती दूध असतं रोजचं आपलं?
आता एकशे दहा एकशे वीसच्या आसपास दूध आहे.
एकशे दहा एकशे वीस लिटर. आता तुमच्या बरोबरच्या पण बऱ्याच मुली त्यांचे नवरे नोकरदार असतील, पण तुम्ही यात अं, ह्या गाई पालनात समाधान कसे शोधता तुम्ही?
आम्ही या गाई पालनात की रानातनं आलो तरी घरी आलं का समाधान वाटतं, त्यांच्याकडे बघितलं तरी आपल्याला समाधान वाटतं.
हं.
पत्र्यात असलं तरी आज घरासमोर दहा ते पंधरा लाखाच्या गायी आहेत, ह्यातच आमचं समाधान आहे.
आता बऱ्याच मुली म्हणते त्या शेतकरी नवरा नको, शेतात काम कराय नको, मग त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
जर मुलीनं तिच्या नवऱ्याला खांद्याला खांदा लावून काम केलं तरच संसाराचा गाडा पुढे चालत राहतो आणि एक चाक मागं आणि एक चाक पुढे जर राहिलं तरी गाडा चालू शकत नाही. त्यामुळे मुलीनं नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम केलंच पाहिजे आणि तरच आपल्या आयुष्याची प्रगती होत जाते.
हं. आता तुमचं पुढचं नियोजन काय, म्हणजे काय टार्गेट आहे यातून?
अजून आम्हाला असं वाटतंय की आपला गोठा थोडासा मोठा पाहिजे आणि दावण मोठी करायला पाहिजे आणि दहा गाई.
गायींचं आता किती गाय आहेत आपल्याकडे?
आता सात गाई आहेत.
सात गाय आहेत त्या. मग ह्यांना अं, क्षेत्र किती आहे तुम्हाला आणि त्यातलं चाऱ्यासाठी किती क्षेत्र असतं?
क्षेत्र आम्हाला चार एकर आहे आणि त्यात पूर्ण गायींचा चाराच आम्ही करतो.
गायींचा चारा तर म्हणजे तेवढा पुरतो का गायींना?
पावसावर पावसावर आपलं शेती अवलंबून आहे.
पावसाळ्यात फक्त पुरतो.
आपल्याला काय पाण्याचं उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायची पंचायत असते आपली.
हां हां.
हम्म.